नमस्कार. तर नेहमीच माझ्यात पाहुणे येतात, पण खरंच माझ्या वृद्धाश्रमाचं माझं भाग्य आहे की आज माझ्यापर्यंत स्वामी भक्त येत आहेत. आणि तुम्ही खूप जणांनी ओळखलं असेल ताईला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि ताईंची श्रद्धा आणि ताईकडं जे काही आध्यात्मिक ज्ञान आणि स्वामी भक्ती बघून खरंच मला त्यांना बघितल्या बघितल्या डोळ्यात पाणी आलं. आणि स्वामींना आमच्या कपडे नव्हते तर ताईंनी घेऊन आलेत. आत्ताही बोलताना मला कसं तरी होतंय. आणि त्यांनी हार वगैरे,
बसते बसवतो.
गुरुजी आलेले आहेत. नमस्कार. म्हणजे पूजा चालू व्हायला आणि तुमचं आगमन व्हायला खरंच धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
पाणी
जसा जात्याला खुंटा लागतो, बाकी सगळं आहे पण जात्याला खुंटा लागतो तसं आपल्याला लागतो. आणि गुरु बरोबर वरदा हस्त देतो. आम्हाला काय तुमचं माहीत होतं, मला माझ्या गुरूंचं ऐकलं दिवसभर की मी आपलं वृद्धाश्रम बघायची. तुमच्यात कधीही मला सापडलं नाही. अलीकडं तुमचा आला मी पाहिला, रोज एक दोन तीन दोन तीन पाहिले. काय कार्य चालतं, कसं चालतं, मुख्य म्हणजे तिथल्या लोकांना तरी लोकं कशी सांभाळतात. मी खूप वृद्धाश्रम बघितलेत, अजून कुठल्याही याला भेट दिली नाही. पहिली भेट आहे तुमच्या याला. सगळीकडे छान करतात, असं नाही की मला ते आवडले नाही, कारण का त्यांचंही कार्य तितकंच आहे.
प्रत्येकाचं काम आहे.
पण ते स्वामी ठरवत असतात. आपली बुद्धी अल्पबुद्धी आहे, भगवंताची बुद्धी कुणाला कशी टाकायची तिकडे दुसरे कोणीतरी पाठवलेले असतात. देव जेव्हा म्हणेल चल इकडे तर चालायचं. ह्याच्या आधी मी आळंदीत जात होते, म्हणजे जाते, माझं शिक्षण तिथंच आहे हरिभाऊ शास्त्री म्हणून.
पण नाही, तुमचे सगळ्यांचे इथं म्हणजे मी खरं स्वतःला भाग्यवान मानते की माझ्या घरी प्रत्येक जण म्हणजे आज तुम्ही ते बघितलं असेल नाही का, मध्ये दत्त महाराजांचं खूप करतात, गुळवणी महाराजांचं ते, तर त्यांचा भजन इथं होतोय सारखा.
तुमच्यासारखंच ही पोरं सगळं करतात. हो, भजन वगैरे त्यांनी केलं.
आणि परत तुम्ही येताय, म्हणजे सगळे माझ्या वृद्धाश्रमात येत आहेत ते आध्यात्मिक लोक जुडलेले आहेत मला आणि जुडतायत, कारण ती मला खूप मोठी शक्ती आहे. कोणीही दिलेलं पुरत नाहीये, पण त्यांनी एकदा मला आहे मी तुझ्या पाठीशी म्हटल्यावर विषय संपला तिकडं, बरोबर का नाही?
हो, त्याच्यावर विश्वास आहेच काय, आकार उकार मकार सगळं ते आहे आणि ओम पण तेच आहे, त्यांची उत्पत्ती तिथून आहे.
म्हणजे माझ्या आजी लोकांना होणारा त्रास आजार काहीच नाही या आश्रमात होत लोकांना. कारण का होत नाही, मी देवाला एकच मागते, अन्न तर तू देशील पण त्यांची मनस्थिती चांगली ठेव, त्यांना दुःखापासून लांब ठेव आणि त्यांना कुठलाही शेवटपर्यंत आजार देऊ नको. स्वामी एवढंच करा तुम्ही, पोट तुम्ही नक्की भरणार, मला माहिती आहे. तुमचे करोडो भक्त आहेत, कुठून ना कुठून धावत येतील आणि शोध घेतील ह्या शोध आश्रमाचा आणि इथं आणून चारा देतील.
खरंच आहे. हा, तसंच झालं. बघता मला आणि मला भावलं म्हणून मी यांना म्हटलं तुम्ही बघा की जिथं आपण जातो तिथं स्वामींनी मला इथनं इथं परमिशन दिले जायची, तर तुम्ही बघा की बाबा कसा वाटतो. येतो देव स्वप्ना, तो आपला मायबाप आहे. हे आपण सगळे ना माध्यम आहे, म्हणून ह्या आई वडिलांचा आदर करायचा नाही असं नाही. त्यांनी खूप काहीतरी आपल्यासाठी कष्ट केले, तुम्ही करून आलाय कष्ट, मग दुःख होतं की नाही, मग तसं नाही करायचं.
ताई देवाचं सांगतायत आजी लोकांना, कारण तुम्ही दुःखी राहू नका, रडू नका.
त्यामुळं रडायचं नाही. रडायला आलं तर रामासाठी आलं पाहिजे, कृष्णासाठी आलं पाहिजे, आपल्या माणसांसाठी रडायचं नाही. ज्याचं ज्याचं जे प्रारब्ध आहे तो प्रत्येकजण आपलं प्रारब्ध भोग. आणि भागवत अर्धा तास तरी रोज ऐकत, फार सुंदर आहे भागवत, कसं जगायचं शिकवतो. आणि मग मृत्यू किती सुंदर, परीक्षित राजाचा किती सुंदर झाला, राजा होता, कलीला त्यानं हे दिलं, त्यामुळं त्यांनी 7 दिवसात सगळं सोडून टाकलं. शमीक ऋषींच्या अंगात गळ्यात त्यानं मृत सर्प घातला, का तर त्यानं जरासंधाचा टोप घातला होता. सोन्यामध्ये कली आहे, पण कुठल्या सोन्यामध्ये कली आहे? 2 नंबरच्या पैशाने सोनं कमवलेलं, कोणाचं तरी लुबाडलेलं, गुप्तधन मिळालं, मध्ये कली असतो. कलीला जागा दिली परीक्षित राजाने. तसं नाही, तुम्ही सात्विक ह्यानं जे मिळवलंय ते सुंदरच आहे सोनं, त्यात कली नाही. पण जरासंध तसा होता का? नव्हता. तो सगळ्यांना मारायचा. त्याचा टोप ह्या 5 जणांनी आणला होता आणि त्यांनी सांगितलं होतं, बाबा रे ह्या टोप आहे तो कधी उघडून बघू नको आणि तो कधी घालू नको. पण त्यांना एक दिवस बुद्धी झाली आणि त्या दिवशी नेमका परीक्षित राजाने तो टोप घातला होता. वृषभ भेटले आपल्या ह्याच्यातले वृषभदेव, असं आहे ते परत. त्यामुळं आता रडायचं असेल म्हणजे माझं कर्तव्य जवळ मी सांगते, माझी अल्पबुद्धी आहे, तुमच्यापुढं मी मोठी नाही आहे, कशानेचही मोठी नाही आहे मी, पण तरी पण मी सांगते की मी भागवतात जे ऐकलंय, मला माझ्या गुरुंनी जे ज्ञान दिलंय, माझ्या गुरूंकडनं मी जे ज्ञान घेतलंय त्याच्यावरनं सांगते की त्यात जो परमानंद आहे तो तुम्हाला कुठेही हे तुमचं आत्ता आहे ना, हे सुख आहे. आम्ही लोक तुम्हाला आनंद देऊ शकत नाही. किती आज दिलेलं उद्या नसणार आहे, आज दिलेलं उद्या क्षणाक्षणाला नसणार आहे. आपण पण मगाशी जी कांती होती ती 1 मिनिटांनी नाही आपल्याकडे. आपल्याला वाटतं वा छान आहे, फेल अँड लवली लावली आहे, काय काय लावलंय, सुंदर झाली माझी कांती. नाही, पण ती उद्या धुतल्यावर नॅचरली दाखवते, जराशी सुरकुती वाढलेली असते. त्यामुळे त्याचा विचार नाही करायचा. आपल्याला जपायचं, कुणाची आठवण नाही काढायची. आहेत आपल्या ताई आहेत, 2 दादा आहेत, सुंदर छान करायचं. येणारे पाहुणे आहेत, है की नाही, आहे की नाही मामाजी?
आहे ना, पाहुणे आहे.
तुमचं पण सगळं बघितलंय मी.
पाहुणे आहे.
दत्ताचं मंदिर होतं तुमच्या मागं, मग दत्त पाठीशी होता म्हणून तरी आलात ना, मागे पुढे उभा, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींचं मेन वाक्य आहे.
पाहुणे येतो.
का त्यामुळं घाबरायचं नाही, आपल्या नशिबाला आपण कोचायचं नाही.
आपल्याला पुढं चांगलं नशीब हवंय ना. आता कितीतरी जण अजून रोडवर आहेत, कितीतरी जण घरात आई वडिलांना त्रास देतात, मग त्यांनी काय करावं सांगा? त्यापेक्षा आपण इथं बरं आहे की नाही? आपल्याला कोणी काही बोलत नाही, आपल्याला व्यवस्थित मिळतंय, ताई प्रेम करतात, मुलं प्रेम करतात, येणारे पाहुणे चार गोष्ट प्रेम करून जातात तुमच्यावर, मग काय पाहिजे आणि आपल्याला? उलट हे सुखी जीवन आहे. आम्हाला तरी म्हातारपणात जगलो तर असंच राहावं, कुणीही नको, कोणाची चिंता नको, काय नको, तू आणि मी, म्हणजे भगवंत आणि मी. तुम्हाला आवडेल त्याचं नाव घ्या, असं काही नाही मला म्हणायचं. माऊलींनी किती जणांना हे केलं, एकत्र केलं.
तेवढं ऐकून मॅडम, तेवढं ऐकून फार खुशी झाली.
हा
तेवढं ऐकून मन शांत झालं, समाधान.
नाही अहो, भागवत सुंदरच आहे, हे माझं काही नाहीये, भागवतच आहे, माझ्या गुरूंचं आहे, आळंदीचे गुरु आहेत माझे, मी आहे.
ताईंनी भागवतातलं सगळं सांगितलेलं आहे आणि यांना खूप छान खरंच सांगितलं.
परत प्रत्येकाला कार्य वेगळं दिले. आता ताईंना काय थोडंसं देवाचं बोलत नाहीत का? त्या बोलताना तुम्हाला सांगत असतात, तुम्हालाही येते, तुम्हालाही माहिती आहे आता देवाचं नाव घ्यायचं आहे, सांगत असतात.
सांगते सांगते आई सांगते आम्हाला.
मी तुमचा व्हिडिओ माझ्या गुरूंचा ऐकला की मी तुमचा व्हिडिओ लावून बघते, काय चाललंय, कशा वागतात, कशा बसतात, स्वच्छता वगैरे. त्यांनी त्यांचं त्यांचं म्हणजे हे आवडलं मला खूप.
सगळ्यांचं मन समाधान झालं.
समाधान नाही. आणि आपण भागवताबरोबरच आता जगायचं, आपलं वयच हे झालेलं आहे. आता ह्या मुलांचं थोडं ठीक आहे, त्यांचं आता मधल्या वयात आहेत ते, त्यांना त्यांचा परिवार आहे, त्यांच्याकडे पण बघायचं, म्हणून ते अध्यात्मात येत नाही. पैसे
कुंभार मॅडमला ताईंनी गजरे आणलेले आहेत आणि ओटी भरली आहे गजऱ्यांनी.
सगळ्यांना करून द्या,
तिला गजरे खूप आवडतात म्हणून पार ओटीच भरली कुंभारची गजऱ्यांनी.
त्यांना आवडतात, मला माहिती आहे.
<laughs> कुंभार सगळ्याला देणार आहेस ना?
ताई
खाली स्वामींची पूजा केली ना ताईंनी, तर तो स्वामींचा प्रसाद आहे तिथं हे केलेला पेढ्यांचा.
तर झालं.
काही खोबरं तेल आणलं.
खोबऱ्याचं ते हे बघा, प्रत्येकाने पिनाचं एक एक पॅकेट घ्या.
खोबऱ्याचं तेल विचारते बघा छकुली.
हे खोबऱ्याचं तेल पण आणलं. हे बघा, हे असे टिकल्यांची पाकिटं मिडियम आणलेत, फार मोठ्या चांगल्या नाही दिसत म्हणून मिडियम आणले. बांगड्या वगैरे पण भरपूर आहेत, काय बांगड्या छान आहेत. हे बघा, हे क्लिपा आहेत बारक्या बारक्या छोट्याशा, म्हणजे तुमचे जुडे आता लहान झालेत ना, तर त्यांना
छकुले लय आणले ना?
काही आणलं.
प्रत्येकाला येईल असं आहे. चांगले 2 डझन आणलेत, राहतील उलट शिल्लक. हा सर्वांनी, ताईंना पण म्हणलं तुम्हाला घ्या, आईना द्या.
हा, आईला द्यायचं मग.
हे बघा, हे वेगवेगळे गळ्यातले पण, हे पण असे पण आणलेत गळ्यातले वेगवेगळे. आणि फेटा आहे, फेटा बांधून घ्या, घाला की. नमो ऐर्याणं नमो वज्जायाणं नमो लोहे सव्वसाहुनम एसो पंचनमोकारो सव्व पावपणाशनो मंगलानंच सव्वेसी परमं हवै मंगलम परमं हवै मंगलम परमं हवै मंगलम. हा नमोकार मंत्र आहे आमचा, भंडारी काकांना येतो. ताची पालखी निघालो घेऊन, दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान, आनंद निदान, हळूच झुलते दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ, श्री
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जय जय
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी.
जय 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 राम श्रीराम जय राम जय
जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम
नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम श्री लक्ष्मीनारायण नमः. ओम श्री
लक्ष्मीनारायण नमः. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ओम
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अनन्या चिंतयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. यत्र योगेश्वरो कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीविजयभूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हे गीतेतले दोन श्लोक आहेत. गीतेतले दोन श्लोक म्हटले तुम्ही आता. तशी गीता पाठ आहे पण म्हणत बसत नाही. एक अभंग म्हणूया माऊलीचा. म्हणूया का अभंग? म्हणायचा अभंग. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साये अपराध जनाचा, योगी पावन मनाचा. विश्वरागे झाले बनी, विश्वरागे झाले बनी, संती सुखे वावे पाणी, संती.
सुखे वावे पाणी योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. शब्दे शस्त्रे झाले क्लेश, शब्दे शस्त्रे झाले क्लेश. संती माना वा उपदेश, संती माना वा उपदेश. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. माझं नाव वीणा पाटील, मी चिंचवडला राहते. आमच्याकडे स्वामींची गादी आहे, स्वामींची सेवा करतो आम्ही आणि हे सगळे दरबारातले सेवेकरी आहात. सांगा आता.
श्री स्वामी समर्थ. मी चिंचवडला राहतो. मी या स्वामींच्या मंदिरात पुजारी आहे.
श्री स्वामी समर्थ. मी प्रमोद शिंदे माझं नाव आहे. मी पण चिंचवडमध्येच राहतो. स्वामींचेच भक्त आहोत आम्ही.
श्री स्वामी समर्थ. मी प्रदीप रावकर, मी चिंचवडलाच राहतो आणि आम्ही स्वामीचे भक्त.
तर आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये खूप सारे वीणाताईमुळं स्वामी भक्त आले आणि एक माध्यम म्हणून नेहमी मी एक छोटंसं कार्य करते, पण आज तुमच्यासारखे स्वामी भक्त इथं येऊन नुसतं अन्न न देता त्यांना एक स्वामीचं भक्ती, कुठल्याही देवाची भक्ती करा पण करा, ही त्यांच्यामध्ये कुठंतरी तुम्ही एक म्हणजे रुजवताय भक्तीचं प्रेमाचं महत्त्व आणि त्यांना सांगताय ही सगळं मोहमाया आहे आणि तुम्ही सगळ्यांनी भक्ती करा, देवासाठी रडा. तर ताई खरंच मला इतका आनंद वाटला, कारण खरंच देवासाठी ह्यांनी रडावं मला हे आवडेल, कारण भोलेनाथाची सेवा करा म्हणून सांगितलं ताईंनी.
आता मात्र शंकरांचं असं एकटं करायचं. आता तुम्ही आपण सगळी तिकडं जाणार, पण सांभाळायचं काम विष्णू करायला लागले का माध्यम कोणाला तरी देऊ.
होय, तुम्हाला कसं वाटलं आज ऐकून?
आणि भागवत थोडा तरी ऐकत जावा कधीतरी.
हा?
ताई त्यांना भागवत लावून देत.
हो हो, लावते ना ताई, लावते ना, लावते.
माझे गुरु असतात त्याच्यावर कोणी ऐका, माझे सगळ्यांचे गुरु. आता माई पण माझ्या गुरुच आहे. एखाद्याचा गुरु असतो तो त्या पदात असतात. तुम्ही कधी लहानपणी केले असतील गुरु, तुमचे पण गुरु माझे गुरुच आहेत, कारण का ते तेवढ्या पदाचे असतात तेव्हा ते गुरु होतात. उगीच कोणी गुरु होत नाही.
मी
माझ्याकडनं तुम्हाला काय बोलताना चुकलं असेल, माझं वय बाल आहे, मला माफ करा मोठ्या मनाने.
<laughs> आशीर्वाद म्हणावा.
आणि स्वामींची सेवा घडू दे.
नाही नाही, मस्त झालं.
मस्त झालं.
तुम्ही अजिबात नाही का काय बोल
नाही,
<laughs>
तुम्हाला पटलं.
तुम्ही मोठा आहे मग माफी मागायला पाहिजे की नाही?
तुम्हाला दाब देत आहेत.
मी लहान आहे, लेक आहे तुमची.
मी तुम्हाला सांगतो, आम्ही ती मुलगी एक मी
हा, हरिपाठ
सांज सकाळ म्हणतो आपलं हरिपाठ.
हरिपाठ.
हरिपाठ इथं वाचत बसले जास्त.
हा हा.
होय आजोबा, आजोबा
कुंभार मावशी
हो.
बरे आहेत?
आशीर्वाद म्हणावं, आशीर्वाद दिला का?
आशीर्वाद दिला.
बाय लय आशीर्वाद आहे तुला म्हणावं, तुम्ही वडिलांसारखे.
सगळ्यांनी खा काय, सगळ्यांना पुरेल इतकं आहे असं नाही.
चांगला. हा बरं का.
तुम्हाला जे आवडेल आईकडनं, खाली पण भरपूर आहे.
माढा तालुका, सोलापूर जिल्हा, कुर्डवाडी गाव आहे बोसरं.
फक्त काय मला वय होऊन मी अर्ध त्यात केलंय आमच्याकडनं, तर तुम्हाला जसे बसतील तसं सगळं घ्या.
कुर्डी खालची वाडी आहे ती. हा कुर्डीची बोसरी शिव आहे.
आणि पिशव्या पण भरपूर आहेत, प्रत्येकीला एक एक पिशवी येईल, ह्यांना पण येईल.
हा
घ्या काय
मेडिकल आहे.
भंडारींना भेटा आधी, लाडू आणलेत ताईंनी भंडारींसाठी.
लाडू पण आणले. हा जय जिनेंद्र.
बबरुवान येता गोडसे, माढा तालुका, सोलापूर जिल्हा. हा.
बरं आहेत ना? टोपी असेल कशात तरी.
हो हो देते.
भाऊबीच्या दिवशी कसं बोलला मोठा छान छान, तसं छानदा बोलायचं, असे तोंडातल्या तोंडात नाही बोलायचं.
धरामफुटकीच्या खाली ते मी आजारी पडल्यावर एवढं एवढं हातपाय झालं.
आहेत की महावीर स्वामी आपले 24 तीर्थंकर आहेत की नाही?
पुन्हा ताईनं आणलं, ताईनं मला आणलं तिथं सुमतनं दवाखान्यात आणलं.
24, मी पण जैनच आहे, 24 तीर्थंकर म्हणून नमोकार मंत्र म्हटला. हा जय जिनेंद्र, जय जिनेंद्र.
चांगलं झालं. आता आता चांगलं आता असं काठीवर चालायचं काय असं कोंबड्यावर चालायचं.
चला येऊ, काय चुकलं असलं तर माफ करा.
तर ताई
काय आपल्यात असते की नाही क्षमावली, पर्युषण पर्व झाल्यावर परत येईन मी.
होय
खायला प्यायला सगळी बघते चांगली.
हा
तुम्ही भरपूर आणले, भरपूर म्हणजे भरपूर आणले.
नाही त्यांना सांगते.
पण आता आम्ही तुम्हाला म्हणजे खूप काही नाही, पण मी इथं राहणाऱ्या आजीकडून एकच म्हणेन स्वामींना की स्वामी ताईंना अजून निरोगी आयुष्य द्या आणि भरपूर द्या, कारण आमच्यासारख्या काम करणाऱ्याच्या मागं तुमच्यासारखी शक्ती महान लागते. कारण तुम्ही जे दिलंय ते तर काही नाही हो, तुम्ही मागाशीच म्हटलात विटतं,
आणि माझं नाहीच आहे, जी बुद्धी अल्पबुद्धी मी आणलंय ते.
पण तुम्ही आज यांच्यात जे शांत बसले होते ना, हे नाही तर डुकल्या खातात, पण तुम्ही नाही नाही खात होते का?
हा लय डुकले जराशा.
<laughs>
अरे हो, त्यांचं वय आहे, लहान मुल कसं असं करणार नाही.
जेव्हा काय करू आनंद झाला ते आनंद झाला.
आता जेवा, भूक लागली असेल. हा
मनाभर श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
आशीर्वाद देते.
अगं बाई छकुलीला उठाय, उठू द्या तिला, तिला उठू द्या एकदा.
स्वामी ओम माऊली.
जय स्वामी समर्थ. आशीर्वाद 100 वर्ष आशीर्वाद, आशीर्वाद 100 वर्ष आशीर्वाद.
100 वर्ष आयुष्य आशीर्वाद. बर, कार्य करायला नाही का?
100 वर्ष आशीर्वाद.